आषाढी यात्रेत जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचे योग्य नियोजन. आषाढी यात्रा शांततेत पार पडली. पंढरपूर जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी आषाढी यात्रा सुरू होण्या अगोदरच नियोजन चालू केले होते. अधिकारी, पत्रकार, नागरिक यांच्या अनेक बैठका घेतल्या होत्या. प्रत्येकाने यात्रा काळात होणाऱ्या अडचणी सांगितल्या, त्याप्रमाणे त्या सोडविल्या व यात्रेचे नियोजन केले. खूप वर्षांपासून व्ही I P दर्शनाचा घोळ होता. नेहमी यावरून वाद होत होता. तो विषय नियमावर बोट ठेवून व्ही I P दर्शन बंद केले. त्यामुळे भाविकांना दर्शनासाठी लागणारा वेळ कमी लागला व दर्शन सुलभ झाले. यात्रा काळात भाविकांना स्वच्छ पाणी, स्वच्छतागृह चांगले राहावे म्हणून वेळोवेळी स्वतः त्यांनी जाऊन पाहणी केली. पासष्ट एकर व दर्शनरांग येथे आरोग्य सेवा उपलब्ध करून दिल्या. यात्रा काळात उजनी धरणाच्या वरील भागात पावसाने जोर धरला होता. त्यामुळे उजनी धरण वेगात भरत होते. त्यामुळे यात्रा काळात पूर परिस्थिती निर्माण झाली होती. पण जिल्हाधिकारी व प्रशासनाने वेळीच योग्य निर्णय घेऊन धरणाची पातळी नियंत्रणात तर ठेवलीच व उजनीतून टप्प्याटप्प्याने विसर्ग सोडण्यात आला. त्यामुळे भाविकांना चंद्रभागा नदीत पवित्र स्नान करण्यासाठी कुठलीही अडचण आली नाही. पण नदीपात्रात भरपूर पाणी असल्यामुळे भाविकांना धोका होऊ नये म्हणून सुरक्षेच्या दृष्टीने बोटी ठेवण्यात आल्या होत्या व त्याचीही पाहणी स्वतः केली व स्थानिक कोळी बांधवांना यात सामावून घेतले. तसेच दर्शन रांग गोपाळपूरच्या पुढे जात असल्यामुळे भाविकांना सोयीसाठी जर्मन हँगरची उभारणी एका रात्रीत केली. त्यामुळे भाविकांना याचा लाभ झाला. तर संभाजी चौकातून जाणाऱ्या मुखदर्शन रांगेसाठी उड्डाणपुलाची उभारणी करून मुखदर्शनाची सोय झाली. पासष्ट एकर येथे द्वादशीपासून लोक परतू लागल्यानंतर शहरात जो कचरा साठला होता त्यासाठी सर्व सफाई कामगारांशी चर्चा करून त्यांच्या पाठीवर कौतुकाची थाप टाकली. त्यामुळे पंढरपूर शहरातील कचरा चोवीस तासात दिसेनासा झाला. कर्मचाऱ्यांचा गुजराती चाळीत त्यांचे आभार मानले व त्यांच्याबरोबर चहा नाश्ताही केला. त्यामुळे कर्मचारी वर्ग सुखावला गेला. एकशे आठ रुग्णवाहिका चालक कर्मचाऱ्यांच्या अडचणी सोडवून रुग्णवाहिका कार्यान्वित होऊन कामाला लागल्या. जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी केलेल्या आषाढी वारीचे नियोजन परफेक्ट झाले. त्यामुळे पंढरपूर येथील नागरिक, समाजसेवक, पत्रकार तर आमदार समाधान अवताडे, आमदार अभिजित पाटील यांनी विधानसभेत त्यांच्या नियोजनाचे कौतुक केले. त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला व त्यांचा सत्कारही केला. त्यांच्यासोबत मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी, मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर, कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके, प्रांताधिकारी सचिन इतापे, तहसीलदार सचिन लंगुटे, उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले, विश्वजित घोडके यांनी यात्रा काळात विशेष परिश्रम घेतले.
महाराष्ट्राचा आराध्यदैवत असलेल्या पंढरीच्या पांडुरंगाची आषाढी एकादशी झाली आणि त्या आषाढी एकादशी निमित्त आमचे सोलापूरचे जिल्हाधिकारी तर त्या ठिकाणी दोन तास सुद्धा झोपत नव्हते. एवढं काम त्या ठिकाणी सुंदर केलं. स्वच्छ सुंदर पर्यावरणाची पर्यटनाची वारी आणि त्या ठिकाणी सुंदर असं काम. मग सोलापूरचे जिल्हाधिकारी असतील, आमचे विभाग.